हाय मैत्रिणींनो, मी आज मसाला करणार आहे माझ्या पद्धतीने. तुम्हाला जर करायचा असेल तर योग्य पद्धत मी सांगते, इथे प्रमाण सांगते कसा करायचा आहे. खूप सोपा आहे. इथे मिरच्या घेतल्यात मी, दीड किलो मिरच्या आहेत ह्या. ह्या उन्हामध्ये सुकून घेतल्यात आणि त्याचे देठ काढून घेतलेत मी सगळे. आणि आता आपल्याला ह्याचं याचं प्रमाण सांगते. हे मी दीड किलो मिरच्या घेतल्यात, ह्याच्यासाठी मी दोन दोन तोळे खडा मसाला वापरला आहे, ते दाखवते. हे सगळे हा हे जेवढे आहेत प्रकार ते सगळे आहेत ह्या मसाल्यामध्ये, सत्तावीस आहेत सगळे टोटल. तर त्यामध्ये पूर्ण सगळा खडा मसाला आहे हा दोन दोन तोळे वापरला आहे दीड किलो मिरचीसाठी. इथं गुलाब पाकळी आहे ह्या साईडला, इथे हिंगाचे खडे आहेत, हे आपल्याला भाजायचे नाहीत. हिंगाचे खडे, गुलाब पाकळी अजिबात भाजायची नाही, अशीच न्यायची आपल्याला दळायला. पुढे सांगते मी कोणता मसाला भाजायचा आहे. आणि ते कसुरी मेथी आहे, ती पण भाजायची नाही आपल्याला. आणि जायफळ हे सुद्धा आपल्याला भाजायचं नाही. हे सगळं मी दोन दोन तोळे घेतलेले आहे दीड किलो मिरचीसाठी. ह्या प्रमाणात तुम्ही करून बघा, खूप छान मसाला होतो. फक्त धने पावशेर घेतले आहे, बाकी सगळे दोन दोन तोळे असं प्रमाण आहे दीड किलो मिरचीसाठी. आणि जर तुम्हाला तीन किलो मिरचीचा जर मसाला बनवायचा असेल तर मग तुम्ही चार चार तोळे खडा मसाला घेऊ शकता. ह्या पद्धतीने करून बघा एकदा, खूप छान होतो मसाला. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे जिरी आहे, ही शहाजिरी आणि साधी जिरी, दोन प्रकारच्या जिरी आहेत. सुंठ आहे, जावित्री, बडीशेप आणि इथे खडा विलायची आहे, ही खडा विलायची आणि हे हिर हिरवी विलायची. हे सगळं दोन दोन तोळे आहेत. हे मिरी आहे आणि हे स्टार फूल आहे, कोणी याला चक्री फूल पण म्हणतं. आणि हे तमालपत्र, <clears throat> हे दगड फूल, आता ह्या मसाल्यांची काय नाव आहे हे सगळ्यांना तर माहितीच आहे. जर माहिती नसेल तर काही काळजी करू नका. मसाल्याच्या दुकानामध्ये गेल्यावर तुम्हाला जेवढ्या मिरच्या घ्यायच्या आहेत त्या प्रमाणानुसार त्यांना सांगायचं की आम्हाला एवढा खडा मसाला द्या, ते देतात आपल्याला व्यवस्थित. त्यामुळे काही काळजी नाही करायची, एकदम व्यवस्थित देतात ते लोकं. फक्त मिरचीचा आपला अंदाज सांगायचा, तुम्हाला दोन किलो घ्यायची आहे का तीन किलो, त्यानुसार तुम्ही मा-, खडा मसाल्याचे ते तोळ्याप्रमाणे घेऊ शकता. इथे सगळ्यात अगोदर मी बडीशेप टाकली आहे भाजण्यासाठी. तेल न वापरता आपल्याला हे सगळं भाजाय भाजून घ्यायचं आहे आणि जास्त पण भाजायचं नाही, फक्त ड्राय करायचं आहे. थोडंसं ओलसरपणा जर पाण्याचा अंश किंवा थोडं ओलसर जर असेल त्यात, त्यामुळे ते ड्राय होऊन जातं. कारण साठवणीच्या पदार्थामध्ये पाण्याचा अंश लागता कामा नये, त्यामुळे आपल्याला हे थोडं नॉर्मल आपलं भाजायचं आहे. जास्त काही भाजाय भाजू नका, कारण त्याची टेस्ट बदलते मग. आणि एका वेळी तुम्ही दोन दोन तीन तीन पण हे खडा मसाला एकत्र मोठी कढई असेल तर टाकून भाजू शकता, किंवा मग छोटी असेल तर मग एक एक पण टाकून भाजू शकता. पण जास्त भाजायचं नाही, त्यामुळे दोन दोन तीन तीन एका वेळी टाकून द्या, म्हणजे पटकन होतं. फक्त आपल्याला मिरच्यांसाठी मिरच्या भाजण्यासाठी फक्त तेल वापरायचं आहे, बाकी वापरायचं नाही खडा मसाल्याला तेल. घरचा मसाला करून बघा एकदा, विकतचा मसाला शक्यतो वापरू नका, कारण त्याच्यामध्ये मिरचीचं प्रमाण जास्त असतं आणि हा खडा मसाला कमी असतो. त्यामुळे घरी बनवा, घरी बनवलेलं खूप छान असतं. कधीसुद्धा बाहेरचं शक्यतो टाळा मसाला. हा ज्यांना जर जॉब वगैरे करत असेल त्यांना शक्य नसेल तर ते वापरू शकतात, असं काही प्रॉब्लेम नाही. पण शक्यतो घरीच बनवा मसाला, एवढं काही कष्ट नाही आहे त्याच्या मागे, एवढं तर आपण करू शकतो. आता इथे मी गिरणीमध्ये आले होते मसाला तळा दळण्यासाठी. आता नवीन पद्धतीची गिरणी आहे त्यामुळे पटकन होतो दळून. पहिले ते कांडप असायचं, त्याच्यात पण टाकतात अगोदर आणि नंतर मग ती मशीन आहे त्याच्यात टाकतात त्या, आणि दोन वेळा चाळण चाळण मारतात त्याला. इथे मसाला रेडी झाला, बघा किती छान कलर आलाय. अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.